उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या महत्वाकांक्षी रेल्वे मार्गामुळे स्थानिक कामगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. हा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण झाल्यावरती इथल्या पर्यटन व्यवसायातही वृद्धी होईल आणि त्यामुळे जम्मू काश्मीर राज्याचा आर्थिक विकासही वेग घेईल.
प्रतिकूल भौगोलिक परिस्थितीत सुद्धा कोकण रेल्वे मार्ग बांधण्याचं अवघड काम कोकण रेल्वे महामंडळानं यशस्वी करून दाखवलं आणि आता जम्मू काश्मीरच्या पर्वतराजीत रेल्वे मार्ग उभारण्याचं काम कोकण रेल्वे महामंडळानं हाती घेतलं आहे. या आव्हानात्मक प्रकल्पात मदत होत आहे ती स्थानिक अकुशल कामगारांची. या कामगारांना सध्या घराच्या जवळच रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे.
यहाँ पे काम करने से पहले यहाँ पे कोई काम नहीं था, मतलब छोटा मोटा काम मिलता था तो उसमें क्या 3-4 लोग करते थे, बाकी जो जितने भी लोग हैं तो बाहर जाके कहीं जम्मू हो गया, जहाँ कटरा हो गया, जहाँ दिल्ली वगैरह, वहाँ पे जाके काम करते थे। अभी यहाँ पे काम आने की वजह से मतलब बहुत लोगों को सुविधा मिल गई है। अभी घर में मतलब घर के पास ही काम करके और घर के में पैसे कमा के शाम को अपने घर में जाके रह सकते हैं।
काश्मीर या निसर्गरम्य ठिकाणाचं पर्यटकांना कायमच आकर्षण वाटतं. हा रेल्वे मार्ग पर्यटकांसाठी सुद्धा फायदेशीर ठरणार आहे. प्रवास सुलभ, गतिमान आणि स्वस्त होणार आहे. आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार यांनी इथल्या पर्यटकांशी संवाद साधला.
याच्यामध्ये ना रेल्वेचं जर सहकार्य असलं तर जेणेकरून पब्लिकला लवकरात लवकर इथं पोहोचता येईल. आता बाय बॉम्बे टू श्रीनगर, श्रीनगरमध्ये फ्लाईटने यावं लागतं, तिथून पुढं प्रायव्हेट गाडी त्यांच्याच गाडीमध्ये आपल्याला बसावं लागतं. त्यानंतर त्या पद्धतीनंच ते टुरिस्ट अँड काश्मीरचे जे सरकार आहे किंवा तिथलं जे नियोजन आहे त्या पद्धतीनंच आपल्याला इकडे यावं लागतं. त्यामध्ये पैसे पण जास्त जातात, पण बघण्यासाठी तर यावं लागतं, कारण हा भारताचा एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे आणि हा बघितल्यानंतर थोडं जीवनाचं सार्थक झाल्यासारखं असं वाटतं.
पर्यटन वृद्धी, नव्या रोजगाराच्या संधी, त्यामुळे जम्मू काश्मीर राज्याचा विकास आणि पर्यायानं देशाचा विकास करणारा हा रेल्वे मार्ग अतिशय महत्त्वाचा आणि आव्हानात्मक आहे.